बाजरीचे छान खमंग खुसखुशीत असे मेथी घालून केलेले धपाटे आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर थंडीच्या दिवसातला छान पौष्टिक असा नाश्ता आहे. याकरता दोन कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते शक्यतो बाजरी दळून आणलेलं ताजं पीठ असावं, म्हणजे मग त्याला भरपूरसा चिकटपणा असतो आणि लाटायला सोपे जातात. याच्यामध्ये पाव कप बेसन पीठ घातलं आहे. जर का बाजरीच्या पिठाला तुम्हाला चिकटपणा कमी वाटला तर याच्यामध्ये पाव कप गव्हाचं पीठ देखील घालू शकता. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घातलं. याला छानशी चव येण्यासाठी याच्यामध्ये आपण एक वाटण करून घालतोय. त्याच्यामध्ये सात ते आठ पाकळ्या लसूण, आवडीनुसार हिरवी मिरची, एक चमचा जिरे, एक चमचा धणे आणि अर्धा चमचा ओवा हे जाडसर वाटून घालायचं. याच्यामुळं चव तर छान येतेच, पण पचायलाही हे जे धपाटे आहेत ते छान हलके असे होतात. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून याच्यामध्ये घातला. कांद्यामुळं हे जे थालीपीठ आहे किंवा धपाटे आहेत ते आतून छान ओलसर असे होतात आणि त्याला खुसखुशीतपणाही येतो, त्याच्यामुळं कांदा अवश्य घालायचा. त्यानंतर एक कप मेथी स्वच्छ धुवून चिरून घ्यायची. आता या ठिकाणी मेथीऐवजी तुम्ही इतर कोणत्याही पालेभाज्या घालू शकता, कांदापात घालू शकता हिरवी, त्यानंतर पालक चिरून घालू शकता, पण मेथीचं जे कॉम्बिनेशन आहे बाजरीच्या पिठासोबत ते अतिशय छान असं जमून येतं. अशी भरपूरशी मेथी याच्यामध्ये घातली आहे. चवीनुसार मीठ घातलं. आता याच्यामध्ये दोन चमचे तीळ घातलेले आहेत, तसेच दोन चमचे दही घातले. आता हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्या आणि मग लागेल तसं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. लक्षात ठेवा, पाणी जे आहे ते बेतानच वापरायचं, पीठ खूप पातळ व्हायला नको, नाहीतर मग ते लाटता येत नाही. हे बघा, असं छान असं घट्टसर असं पीठ मळून घेतलं आणि शेवटी हाताला भरपूरसं तेल लावून पीठ जे ते एकदा छान मळून घ्या, म्हणजे मग हाताला चिकटत नाही. आता जर का धपाटे लाटून करायचे असतील तर हाताला तेल लावून घ्यायचं आणि पिठाचा छोटा असा गोळा घेतला, छान असं गोल वळून चपटा करून घेतला आणि हा जो गोळा आहे तो एकाच बाजूनं असं तिळामध्ये बुडवायचा. जरी आपण आतून तीळ घातलेले असले तरीसुद्धा वर लावलेले तीळसुद्धा अतिशय छान असे लागतात. त्यानंतर गव्हाच्या पिठावर हा जो गोळा आहे तो लाटून घ्यायचा. गव्हाचं पीठ लाटताना याकरता वापरायचं की म्हणजे मग नंतर धपाटे जे ते खूप कोरडे ड्राय असे होत नाहीत, तेलावर छान भाजता येतात. आता याच्यामध्ये प्रामुख्यानं बाजरीचंच पीठ आहे, त्याच्यामुळं नेहमीच्या आपल्या पोळीप्रमाणे सहज असं लाटता येणार नाही. अधूनमधून थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि हलक्या हातानं जाडसर असं लाटून घ्या.
आकारही तितकासा गोल असा येणार नाही, पण जरी हे अगदी गोल नसलं तरीसुद्धा जेव्हा आपण छान खमंग खरपूस असं भाजून घेतो तेव्हा काठ अगदी छान असे लागतात. हे बघा, बाजू पलटत असं जाडसर लाटून घेतलं. तवा गरम केलेला आहे, तव्यावर थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं. आता जी तीळ लावलेली बाजू आहे ती खाली गेली पाहिजे अशा पद्धतीनं याला असं तव्यावर सोडलं. छोट्या छोट्या आकाराचेच धपाटे लाटायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवून छान यांना खरपूस असं भाजून घ्या. पुरेसं तेल तूप जर का लावलं तर छान असे खरपूस भाजले जातात. हे बघा, असं लालसर झाल्यानंतर याची बाजू पलटली. दुसऱ्या बाजूनं देखील दाबत दाबत याप्रमाणे छान असं लालसर खरपूस होईपर्यंत याला शेकून घ्यायचं. छान खुसखुशीत थोडेसे क्रिस्पी असे होण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवलेलं नाही आहे, त्यामुळं छान असं दाबत दाबत हा जो धपाटा आहे तो असा शेकून घ्या, म्हणजे मग आतमध्ये तो कच्चा राहत नाही आणि छान खुसखुशीत असा भाजला जातो. आता जर का तुम्हाला हे धपाटे लाटून करायचे नसतील तर सुती ओल्या कपड्यावर हातानं थापून देखील हे जे धपाटे आहेत ते करू शकता किंवा याप्रमाणे डायरेक्ट तव्यावर देखील हे जे धपाटे आहेत ते लावून घेऊ शकता. तव्यावर डायरेक्ट लावून घेताना तवा जास्त तापलेला नसावा किंवा अगदी थंड असला तरीसुद्धा चालेल. थोडंसं तूप लावून घेतलं, पिठाचा छोटा गोळा ठेवला आणि मग पाण्याचा हात लावून याला एकसारखं असं पसरवायचं. हे बघा, सगळ्या बाजूने एकसारखं पसरवून घेतलं. अगदी पातळ थापायची गरज नाही. त्यानंतर चमच्याच्या टोकानं याला तूप सोडण्यासाठी मध्यभागी असं होल करून घेतलं. भरपूरसे तीळ वरून भुरभुरले. पीठ अजून ओलसर असल्यामुळं हे जे तीळ आहेत ते व्यवस्थित असे चिकटतात. त्यानंतर मध्यभागी आणि कडेनं थोडंसं साजूक तूप किंवा तेल सोडायचं. मध्यम आचेवर याची बाजू छान लालसर होईपर्यंत याला शेकून घेतलं. हे बघा, मस्त असा खरपूस शेकला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं भाजून घ्या. या प्रमाणामध्ये आठ ते नऊ धपाटे होतात. याच्यावर साजूक तूप किंवा लोणी बटर घालून हे तुम्ही खाऊ शकता. थंडीच्या दिवसातला अगदी पौष्टिक असा प्रकार आहे. मेथी, तीळ, लसूण, धणे, जिरे याच्यामुळे छान खमंग असे चवीला लागतात. फक्त नाश्त्यालाच नाही तर रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हे जे धपाटे आहेत ते पोटभरीचा असा प्रकार आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.